नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 13व्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याविषयी नवीन GR सुद्धा पुढे सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणाबाबत GR आलेला आहे. तर हा GR दिनांक 30 जुलै 2025 रोजी आलेला होता. तर पुढे GRमध्ये काय सांगितलेले आहे तर तेच आपण सर्वप्रथम जाणून घेणार आहोत. तर पुढे तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र राज्यातील म्हणजेच की ज्या लाभार्थी महिला आहेत अशा महिलांचे म्हणजेच की 21 ते 65 वर्ष पूर्ण आहेत, तर त्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. म्हणजेच की दरमहा 1500 रुपये एवढी रक्कम ह्या लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. तर पुढे पाहू शकता की सन 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात सरकारने 28,290 कोटी एवढी आर्थिक संकल्पीय तरतूद केलेली आहे. तर या तरतुदीमधून 2984 कोटी रुपये एवढे निधी वितरणाबाबत आता मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 2984 कोटी रुपये आता ट्रान्सफर म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. परंतु अजून सूत्रांच्या माहितीनुसार 13वा हप्ता हा ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. परंतु याबाबत अजून कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, त्यामुळे महिलांनी थोडे थांबून घेण्याची आवश्यकता आहे. त्याबाबत नवीन अपडेट आली तर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती ती पाहण्यास मिळेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन अपडेट्समध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.